tharalatarmag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि तन्वी म्हणजेच प्रिया यांच्या लग्नाचा मुहूर्त ठरलेला आहे. सर्व विधीनुसार त्यांचं लग्न करण्याची तयारी सुरू आहे. पण प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण सगळ्या विधी प्रिया नाही तर सायली करणार आहे. तर आता सायलीला तिच्या या प्लॅनमध्ये मदत करण्यासाठी स्टार प्रवाहाचे खूप सारे कलाकार येणार आहेत. तर आजच्या भागात कला आणि अद्वैत हे दोघेही प्रियाची मेहंदीचं फंक्शन खराब करण्यासाठी आलेले आहेत. हे दोघेही प्रियाची मेहंदी काढून त्यामध्ये शेण मिक्स करतात, कारण की प्रियाची मेहंदी रंगू नये म्हणून. तर असेच एका पटोपट एक जबरदस्त असे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर यासाठी हा भाग पूर्णपणे नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत इकडे सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचं प्लॅनिंग सुरू असतं. अश्विन म्हणतो, हे लग्न छोटं करायचं आहे की मोठं, म्हणजेच मुंबई पुण्यापर्यंत सगळ्यांनाच आमंत्रण करायचं का? तेव्हा प्रिया प्रतिभा आत्यांना विचारते, आई तुला काय वाटतं, तुझ्या मुलीचं लग्न दिमागात व्हायला हवं की नको? पण प्रतिभा म्हणते, नाही, मला यातलं काहीच कळत नाही, तुम्ही सगळे ठरवाल ते मला मान्य असेल. प्रतिमा आत्या या लग्नाला तयार नसतात, कारण त्यांना माहिती असतं की सायली आणि अर्जुन एकमेकांवरती खूप प्रेम करतात आणि त्यांना काहीही करून या लग्नापासून लांबच राहायचं असतं. मग त्या सगळ्यांना सांगतात की मी किचनमध्ये विमलला मदत करते आणि त्या पटकन तिथून निघून जातात. तर इकडे घरच्यांची लग्नाची प्लॅनिंग सुरूच असते, पण अर्जुन मात्र खूप रागामध्ये असतो. तर इकडे कुसुम त्यांच्या घरी दाखवतात. कुसुम ताई या सायलीला सांगत असतात, तू मगाशी प्रियाला खूप सुनावलंस तेव्हा मला खरंच खूप बरं वाटलं ग, पण मला आता भीती वाटायला लागली आहे. तेव्हा सायली त्यांना धीर देत म्हणते, कुसुमताई मी तुला सांगितलं ना, तू शांत राहा आणि बघ मी काय काय करते ते. आणि आपलं ठरलं आहे ना, आता रडायचं नाही, आता लढायचं. सायली कुसुमताईला म्हणते, तुझा फोन दे पटकन. कुसुमताई सायलीकडे बघून नुसती भांबवून गेलेली असते. ती गडबडीत फोन शोधून सायलीकडे देते. सायली फोन घेते आणि चैतन्याला फोन लावते. चैतन्य हा सुभेदारांच्या घरी असतो. कुसुमचा फोन आल्यामुळे तो जरा साईडला येऊन फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो कुसुमताई. पण सायली म्हणते, हॅलो चैतन्य भाऊजी, मी सायली बोलते. तेव्हा चैतन्य हा सायलीचा आवाज ऐकून सायलीला म्हणतो, वहिनी तू घाबरू नकोस, मी इकडे अर्जुनला सांभाळलंय, पण तू प्लीज तिकडे स्वतःला जप. चैतन्याला वाटत असतं की सायलीला हे सगळं कळाल्यामुळे सायली खूपच टेन्शनमध्ये आलेली असेल, पण सायली ही त्याचे हे सगळं बोलणं ऐकून खूप हसायला लागते. त्यामुळे चैतन्यही गोंधळून जातो. सायली म्हणते, चैतन्य भाऊजी मी एकदम ठीक आहे, आता मी तुम्हाला एक सा आता मी तुम्हाला एक काम सांगते ना, तेवढं करा. आता आमच्या घरात जी जी लग्नाची तयारी सुरू आहे ना त्याबद्दल मला कळवत राहा. अगदी कोणता विधी कधी होणार आहे, कोण कोण माणसं येणार आहेत, घरातली माणसं कोणती कपडे घालणार आहेत, अगदी सगळं सगळं मला कळवा.
चैतन्य आता कन्फ्यूज झालेला असतो, त्याला कळतच नाही सायली हे सगळं का म्हणते. तेव्हा चैतन्य तिला म्हणतो, तू हे सगळं का विचारते, हे सगळं जाणून तू काय करणार आहेस? तेव्हा सायली म्हणते, हे तर मी तुम्हाला सांगेल हो, पण तुम्ही सध्या ना यांना काही सांगू नका. चैतन्य म्हणतो, वहिनी तुझं काय चाललंय मला काहीच कळत नाही, पण मी नक्कीच तुला इथल्या सगळ्या अपडेट देत राहीन. आणि मग चैतन्य फोन ठेवून देतो. तर थोड्या वेळाने सुभेदारांच्या घरी त्यांचे गुरुजी येतात. ते पूर्णाजींना विचारतात की काय काम काढलं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आमच्या नातवाचं लग्न करायचं आहे, तेव्हा या दोघांच्या पत्रिका बघा आणि चांगला मुहूर्त काढा. तेव्हा गुरुजी पत्रिका बघून पूर्णाजींना म्हणतात, दोन उत्तम मुहूर्त आहेत, त्यातला एक तीन दिवसानंतरचा आहे. तेव्हा घरातले म्हणतात की तीन दिवसानंतर नको, कारण की तयारी करायला वेळ मिळणार नाही. मग ते गुरुजींना दुसरा मुहूर्त विचारतात. तेव्हा गुरुजी त्यांना म्हणतात, दुसरा मुहूर्त दोन महिन्यानंतरचा आहे. दोन महिन्यानंतरचा म्हटल्यावरती आता प्रिया टेन्शनमध्ये येते. ती मनातच म्हणते, बापरे दोन महिने, या दोन महिन्यात ही म्हातारी खपली ना तर अर्जुन मला उभं सुद्धा करणार नाही. आणि त्यात सायलीने पण चॅलेंज देऊन ठेवले नाही, आमचं लग्न लवकरच व्हायला हवं. आता या दोन महिन्याच्या मुहूर्तावर घरातल्या सगळ्यांची तयारी असते की लग्न दोन महिन्यानंतर करू. पण प्रिया लगेच म्हणते की बाबा तुम्हीच म्हणत असताना चांगल्या कामाला उशीर कशाला, मग आपण तीन दिवसानंतरचाच मुहूर्त ठरवूया. प्रियाचे बोलणे ऐकून घरातले सगळेजण शॉक होतात. पण प्रिया ही शेवटी घरातल्या सगळ्यांनाच तीन दिवसानंतर लग्न करण्यासाठी कन्व्हिन्स करते आणि शेवटी तीन दिवसानंतर लग्नाचा मुहूर्त पक्का होतो. तर आता चैतन्य हा लगेचच सायलीला फोन करून लग्न ठरलेली सगळी अपडेट देतो. आता फोन ठेवल्यावरती सायली जराही टेन्शनमध्ये येत नाही, उलट ती खूपच कॉन्फिडन्समध्ये असते. ती कुसुमताईला म्हणते, लग्नाची विधी घरामध्ये होतील पण नवरी इकडे असेल. खरंच प्रेक्षकांनो, सायलीला हा आलेला कॉन्फिडन्स बघून खरंच खूपच भारी वाटते. आता ही सायली फोन ठेवल्यावरती नंतर सुभेदारांच्या घरी येते. ती बाहेरूनच बघते तर सुभेदारांच्या बंगल्यांची सजावट सुरू झालेली असते. तिला त्या घराकडे बघून तिच्या मागच्या सर्व आठवणी यायला लागतात. आता सायली ही घरात जायला लागते, पण नंतर ती म्हणते की माझं पाऊल का अडखळते, हे घर तर माझं आहे, इथली माणसं माझी आहेत, आता नाराज आहेत माझ्यावरती, पण मी त्यांचा राग नक्कीच काढीन. तेवढ्यातच कल्पना घराच्या बाहेर आलेल्या असतात. त्या तयारी कशी चालली आहे हे बघत असतात, पण तेवढ्यातच त्यांना सायली दिसते. त्या रागातच सायली जवळ येतात आणि तिला म्हणतात की तू इथे काय करत आहेस. सायली कल्पनाला म्हणते आई, पण तेव्हा कल्पना तिला म्हणते की मला आई म्हणायचं नाही. कल्पना तिला म्हणते, हे बघ आमच्या घरामध्ये ना खूप दिवसानंतर आनंदाचे क्षण आले आहेत, त्यात तू काय विष कालवायला आली आहेस का? सायली म्हणते आई मी फक्त, पण कल्पना तिला काहीच बोलून देत नाही.
कल्पना तिला रागाने म्हणतात, आमच्या इथून चालती हो आणि माझ्या मुलाच्या सुखाच्या आड येऊ नकोस. सायली म्हणते, सुख? आई तुम्हाला खरंच वाटतंय का तुमच्या मुलाचं सुख या लग्नामध्ये आहे? कल्पना तिला म्हणते, हो, मी माझ्या मुलाला जन्म दिलाय, त्यामुळे त्याचं सुख कशात आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. आणि त्याला जर स्वतःचं सुख कळत असतं ना तर त्याने या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा मूर्खपणा केलाच नसता. सायली म्हणते, आई त्याबद्दलच मी इथे बोलायला आले आहे. पण कल्पना तिला रागात म्हणते, मला ना काहीच ऐकायचं नाहीये. ती सायलीला म्हणते, सायली मी ना तुझ्यासमोर हात जोडते, पण जा इथून निघून आणि पुन्हा इथे फिरकू नकोस. सायली कल्पनाला म्हणते, आई प्लीज मला एकदा यांना भेटू द्या, म्हणजे हा गुंता सुटेल. तेव्हा कल्पना तिला चिडून म्हणते, मी काय पाया पडू का ग तुझ्या? आणि तुला तर हेच हवं असेल ना, मी झुकले तर तू खूप खुश होशील ना. आणि ती सायलीच्या पाया पडायला लागते. पण सायली मागे सरकत म्हणते, आई हे काय करताय तुम्ही? कल्पना तिला म्हणते, अगं मग जा ना इथून. आणि मग आता सायलीचाही नाविलाज होतो, तिला तिथून निघून जावं लागतं. पण ती जाता जाता परत मागे वळून कल्पनाला म्हणते, मी आता जाते आहे, पण एक दिवस नक्की येईल जेव्हा मी या घरात मानाने परत येईल. कल्पनाला आता हे सगळं ऐकून खूप राग आलेला असतो आणि मग सायली तिथून निघून जाते. आता इकडे अर्जुन हा त्याच्या लग्नाच्या चाललेल्या तयारीमुळे खूपच अपसेट झालेला असतो. तो सायलीची ओढणी घेऊन खूपच इमोशनल झालेला असतो. तो आता पूर्णाजींच्या वचनामध्ये अडकलेला असतो. तो सायलीची ओढणी घेऊन तिच्यासोबत घालवलेले क्षण हा आठवत असतो. तेवढ्यातच तिथे प्रिया अर्जुन अर्जुन करत येते आणि त्याला म्हणते, अर्जुन हा मेहंदीचा कुर्ता ना मी तुझ्यासाठी सिलेक्ट केला आहे, कसा आहे? आणि अर्जुनला प्रियाशी बोलण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो. तो गप्प बसून नुसती तिची बडबड ऐकत असतो. प्रियाची बडबड ही सुरूच असते, पण अर्जुन तिच्याकडे अजिबातच लक्ष देत नाही. मग प्रिया तिथून निघून जाते. अर्जुन सायलीची ओढणी घेऊन तिच्याकडे बघतच असतो. तेवढ्यातच तिथे चैतन्य येतो. चैतन्य अर्जुनला म्हणतो, तू बोलावलंस मला? तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, माझं एक काम करशील का? ही ओढणी मिसेस सायलीला परत नेऊन दे आणि त्यांना माझा एक शेवटचा निरोप दे. अर्जुन रडत चैतन्याला म्हणतो की त्यांना सांग त्यांचा अर्जुन हरलाय. मी त्यांना प्रॉमिस केलं होतं आपण आयुष्यभर एकत्र राहू आणि मी ते प्रॉमिस नाही पाळू शकलो. आणि ही ओढणी ही ओढणी बघून ना मला सतत त्यांची आठवण येत राहील की मी नवरा म्हणून हरलोय. चैतन्य त्याला म्हणतो, हे बघ अर्जुन, असं काही नाहीये. पण अर्जुन म्हणतो, असंच आहे. ओढणी ना मला माझ्या फेलियरची सतत आठवण देत राहील. मी त्यांना दिलेलं वचन नाही पाळू शकलो, म्हणून तू ही ओढणी त्यांना परत देऊन ये. चैतन्य हा अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करतो की अर्जुन, आपण तुझं आणि तन्वीचं लग्न थांबवू शकतो. तू फक्त एकदा सायली वहिनींना भेट, तुम्ही दोघं बोला, यातून नक्कीच काही ना काहीतरी मार्ग निघेल. चैतन्य हे सगळं अर्जुनला सांगत असताना प्रिया हे सगळं बाहेरून ऐकत असते. ती रागातच म्हणते, हा चैतन्य जोपर्यंत आहे काही ना काहीतरी करून आमचं लग्न थांबवू शकतो. याला ना या लग्नातून काही ना काहीतरी करून बाहेरच काढावं लागेल.
अर्जुन कसं तरी या लग्नाला तयार झाला आहे आणि चैतन्यामुळे परत काहीही होऊ शकतं, त्यामुळे खूप हुशारीने चैतन्याला या सर्वांपासून लांब ठेवायला हवं. शेवटी चैतन्य हा अर्जुनकडून ओढणी घेऊन सायलीकडे निघून जातो. चैतन्य गेल्यावरती अर्जुन हा खूपच ढसाढसा रडायला लागतो. त्याला सायलीची खूप आठवण येत असते. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.